ब्रॉड टू यू बायटेक्नॉस पार्क ट्वेंटी सिरी स्मार्टफोन्स वल्लभ शेड जरी आपल्यामधले नसले तरी त्यांचा एक मुलगा या नात्याने त्या दत्तात्रेयचा नातू या नात्याने आम्ही दत्तात्रेचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रेच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही यानंतर या विराट सभेला संबोधित करतात जुन्नर विधानसभा मतदार संघाचे लोकप्रिय वामदार आदरणीय श्री अतुल शेठ बेनके यांना विनंती करतो आपण विराट सभेला संबोधित करा बबनराव कोकणे संतोष सोळसे नितीन गव्हाने गौरव काळे अरुण जगले कैलास पोखरकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश सर्वांचं सा मनपूर्वक स्वागत यानंतर आमदार अतुलशेठ बेनके या सभेला संबोधित करतील छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मी वंदन करतो फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती नमन होतो आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मेळाव्याला ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते आदरणीय अजितदादा आशाताई अनंतराव पवार ज्यांनी आता आपल्याला नुकतंच मार्गदर्शन केलं ते सुनील गीताताई दत्तात्रय साहेब आपल्या जुन्नर आंबेगावचे नेते आदरणीय ने दिलीपराव अनुसाया दत्तात्रय वळसे पाटील ज्यांच्या आगमनामुळे आपण सर्वांनी खूप जोरदार टाळ्या वाजवल्या त्या आदरणीय दिलीप रत्नाई दत्तात्रय मोहिते पाटील आणि ज्यांच्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत ते आदरणीय शिवाजीराव चंद्रभागा दत्तात्रय आडरराव पाटील <प्राथा> आदरणीय रुपालीताई व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आदरणीय प्रदीपदादा देवेंद्रभाई शहा जुन्नर आंबेगाव शिरूर खेड हवेलीमधले सर्व प्रमुख नेते मंडळी आज मी जास्त वेळ घेणार नाही पण जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आदरणीय शिवाजीदादा अडलराव पाटील यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आपण <laughs> असं कायम म्हणत आलेलो आहे अनुभवले आहे आणि पाहिलं सुद्धा आहे की विकासाचा वादा अजितदादा आता विकासाचा डबल वादा अजितदादा आणि दादा हे जे शिवाजीदादा अडरराव पाटील आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातला सुपुत्र आहे लहानपणी मुंबईला ग्रामीण भागात उदरवनिर्वाह होत नाही म्हणून मुंबईला हमाली करणारा रस्त्यावर भाजीपाला विकणारा पण मराठी माणसाचा कणा उभा कसा राहतो एक आदर्श दाखवणारा आपल्या जुन्नर आंबेगावातला मातीतला शेतकऱ्यांचा सुपुत्र एवढा मोठा उद्योगपती होतो याचा आपल्याला सर्वांना तो अभिमान आहेच अनेक उद्योगपती त्यांनी घडवले अनेकांना नोकरीची संधी दिली व्यवसायाला मदत केली अनेक पंचायत समिती सदस्य असतील जिल्हा परिषदच्या सदस्य असतील नगरसेवक असतील आदरणीय शिवाजी दादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवले एवढंच नाही तर महाराष्ट्रात देशात त्यांची कीर्ती सीमित राहिली नाही अमेरिकामध्ये त्यांनी त्यांची कंपनी स्थापन केली हा मराठी मातीतला माणूस एवढा मोठा झेप घेतो त्याचा अभिमान आपल्याला वाटत नाही अरे आम्हाला अभिमान आहे की आमच्या दादाची कंपनी अमेरिका सुद्धा आहे कारण सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा एक मराठी मातीतला मराठी माणसाचा पोरगा बहुजन समाजातला मुलगा एवढी मोठी झेप घेतो हे आमच्या सारख्या अनेक तरुणांना मार्गदर्शक करणारं हे एक नेतृत्व आहे आता इथं सुनील तटकरे साहेब इथं आले खरं तर मी त्यांच्या समोरच त्यांच्या आधी भाषणातून असं नमूद करणार होतो पण ते भाषण करून निघून गेले आम्ही सर्वजण शिरूर लोकसभेतली माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतली माणसं आहोत आणि आपले जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानीतलं प्रतिनिधित्व करणारे एक व्यक्तिमत्व हो आहे मी खेडल्या एका कार्यक्रमाला गेलो तेव्हा दिलीपांना मोहितेंचं यांचं भाषण ऐकलं दादा त्यांनी असं सांगितलं की वल्लभशेठ बेनके साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय दिलीप वळसे पाटील साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय दिलीप मोहिते पाटलांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय आणि आम्ही तिघे दत्तात्रयचे सुपुत्र अशा अभिमानाने सांगायचे नंतर पाहिलं तर शिवाजी दादांच्या वडिलांचं नाव पण दत्तात्रय आहे म्हणजे ही सगळी दत्तात्रयचे सुपुत्र एक दिलानी पक्ष जरी वेगळा असला तरी एक विचाराने पुढे जाणारी माणसं आहेत आणि आज वल्लभ शेठ जरी आपल्यामधले नसले तरी त्यांचा एक मुलगा या नात्याने त्या दत्तात्रेचा नातू या नात्याने आम्ही दत्तात्रेचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रेच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही आणि जेव्हा मी आलो तेव्हा तटकरे साहेबांना विचारलो तुमच्या वडिलांचं नाव हो काय तर त्यांच्याही वडिलांचा मग दत्तात्रच आहे मला दादांना विनंती करायची आहे दादांना विनंती करायची आहे की जशी राजधानीतल्या माणसाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून तुम्ही घोषणा केली तशी या शिव जन्मभूमीतल्या माणसाची शिवाजी दादा अडलराव पाटलांची पण घोषणा आजच झाली पाहिजे या महाराष्ट्रातल्या माणसांना कळू द्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ही आदरणीय दादांच्या पाठीमागे उभा आहे कारण खरा स्वाभिमान जर कुणी जपला असेल तर आदर ते आदरणीय अजितदादांनी जपलेलं आहे माझी तेवढी उंची नाही पण मी आवर्जून मी सातत्याने सांगतो आज आहे सांगेल अजितदादा हा सच्चा माणूस आहे एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय